नमस्कार मित्रांनो, सोळा मे रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये छत्तीस हजार पदे भरण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली होती व त्यानुसार शासनाने जी आर सुद्धा काढलेला आहे. त्या अनुषंगाने ग्रामीण आरोग्य, कृषी, त्याचप्रमाणे गृह, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा अशा विभागामध्ये काही पदांना शंभर टक्के भरती करण्याची मंजुरी शासनाने दिलेली आहे आणि त्याप्रमाणे जी आर सुद्धा काढलेला आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याच्या अनुषंगाने आवश्यक पायाभूत सुविधा पुरविण्यासाठी विविध विभागातील महत्त्वाच्या सेवेशी निगडीत पदभरतीस मान्यता देण्यात आलेली आहे. या ठिकाणी शालार्थ सेवार्थ प्रणालीतील ज्यांचं पदभरतीचं काम म्हणजे ज्यांचं आता सध्या किती पदं उपलब्ध आहेत व किती गरज आहे अशा आकडेवारी ज्यांनी आणखी पूर्ण केली नाही ती पदं सोडून बाकी सर्व पदं शंभर टक्के भरण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. त्यामध्ये कोणकोणती पदं आहेत ती आपल्याला पाहायची आहेत. यामध्ये कृषी विभागातील कृषी सेवा वर्ग एक, त्यानंतर कृषी सेवा वर्ग दोन, त्यानंतर कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, सहाय्यक आयुक्त, पशु विकास अधिकारी गट अ, पशु पर्यवेक्षक पर्यवेक्षक गट क, परिचर गट ड ही पदं शंभर टक्के भरण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. ही पदं भरताना या ठिकाणी आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की या पदांमध्ये जे सर्वात खालचं पद येतं, चतुर्थ श्रेणीमधील पद येतं किंवा जिल्ह्याच्या जिल्हा लेवलवर जे पद सर्वात खाली येतं, म्हणजे अगोदर आपल्याला माहिती आहे आरोग्यसेवक, कृषी सेवक, ग्रामसेवक वगैरे ही जी काही पदं होती किंवा शिक्षण सेवक यांना तीन वर्ष मानधन तत्वावर काम करावं लागत होतं. पण आता आपल्याला तेच काम पाच वर्षासाठी मानव मानधन तत्वावर करावं लागणार आहे. यानंतर दुग् दुग्ध विकासमध्ये अभियांत्रिकी गट अ कनिष्ठ, त्यानंतर दुग्धतंत्र अभियांत्रिकी गट ब, दुग्ध संकलन प्रापन प्रयोगशाळा, दुग्धशाळा प्रयोग पर्यवेक्षक, त्यानंतर कृषी पर्यवेक्षक, दुग्ध संकलन विस्तार अधिकारी, दुग्धशाळा रसायन तंत्रज्ञ गट क व ड, त्यानंतर मत्स्य व्यवसाय विकास विभाग या अंतर्गत सहाय्यक आयुक्त गट अ, मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी गट ब, सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी गट क ही पदंसुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये पूर्णतः शंभर टक्के भरली जाणार आहेत. यानंतर मत्स्य विकास मत्स्य व्यवसाय विकास विभाग यामध्ये सहाय्यक आयुक्त गट अ, मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी गट ब, सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी गट क. त्यानंतर ग्रामीण विकासामधील बरीच पदं भरली जातील. त्यानंतर विस्तार अधिकारी, त्यानंतर साथरोग वैद्यकीय अधिकारी, जिल्हा सार्वजनिक आरोग्य परिचर विस्तार अधिकारी, त्यानंतर ग्राम ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, पर्वे आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य औषध निर्माता, त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ, कुष्ठरोग तंत्रज्ञ, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक, त्यानंतरचं पद आहे ते आरोग्य सेविका, त्यानंतर आरोग्य सहाय्यक महिला, त्यानंतर विस्तार अधिकारी कृषी, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, सहाय्यक पशु पशुधन विकास अधिकारी, जिल्हा सार्वजनिक परिचारिका, विस्तार अधिकारी, त्यानंतर प्रशिक्षित दाई, विकास सेवा गट क, गट ड, त्यानंतर सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये वैद्यकीय अधिकारी गट अ, गट ब मध्ये वैद्यकीय सेवा प्रश-, प्रत्यक्ष संबंधित असलेली पदे, त्यानंतर गट क मधली पदे, गट ड मधली पदे, त्यानंतर गृह विभागामध्ये पोलीस उपअधीक्षक, वरिष्ठ गुप्त वार्ता अधिकारी, सहाय्यक गुप्त वार्ता अधिकारी, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस शिपाई, सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये सहाय्यक अभियंता श्रेणी दोन, कनिष्ठ अभियंता, त्यानंतर जलसंधारण व वित्त विभागातील विविध पदं आहेत, सहाय्यक संचालक, कनिष्ठ लेखापाल, कनिष्ठ लेखापरीक्षक, लेखा लिपिक, त्यानंतरचं पद आहे ते लेखा परीक्षा लिपिक. तर यांसारखी जी पदं आहेत ही येणाऱ्या कालावधीमध्ये शंभर टक्के पूर्णतः भरण्यासाठी शासनाने मंजुरी दिलेली आहे. या अगोदर एकूण पदांच्या दहा टक्के पदं व काहीच पदं भरली जायची, पण येणाऱ्या कालावधीत ही सर्व पदं भरली जाणार आहेत आणि तसा शासन निर्णय सुद्धा काढण्यात आलेला आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की राज्यस्तरीय संवर्गातील पदे भरताना पदोन्नती श्रेणीत सर्वात खालचे पद हे मानधन तत्वावर पाच वर्षासाठी भरले जाणार आहे, भरले जाणार आहे.